ladki bahin योजनेचा हप्ता येणार कधी? 2100 रुपयांकडे लागल्या नजरा. मुख्यमंत्री ladki bahin योजनेचा डिसेंबर हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचे लक्ष लागले आहे. निकषामध्ये बदल होण्याच्या शक्यतेने महिलांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. 2100 रुपयांकडे लागल्या नजरा. घरात चारचाकी वाहन, आयकर भरणारे यांनाही योजनेचा लाभ घेता येत नव्हता. तरीही अशा कुटुंबातील महिलांच्या खात्यावर थेट सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे प्रत्येकी 1500 रुपयांप्रमाणे वाटप करण्यात आले आहेत. या योजनेसाठी खर्च होणाऱ्या निधीचा मोठा बोजा सरकारला पेलावा लागत आहे. हे लक्षात घेऊन योजनेच्या निकषात अधिक काटेकोरपणे येणार आहे. तसेच 1500 रुपयांवरून 2100 रुपये दिले जाण्याची घोषणाही झाली. त्यामुळे निवडणुकीच्या निकालानंतर आता 2100 रुपयांच्या हप्त्याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. राज्यात स्थापन झालेले महायुतीचे सरकार काय निर्णय घेते आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी खात्यात टाकणार आहे याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. त्यातच ladki bahin योजनेचे निकष बदलणार असल्याची चर्चा आहे. या निकषात आपण पात्र होतो की नाही अशी धाकधूक बहिणींची वाढली आहे.